परत कोणालाही पाण्यासाठी त्रास होऊ नये. लांबून पहिले पाणी आणावं लागत होतं, आता ते दारापर्यंत नळ पोचले, त्याच्यामुळे आपल्याला आपल्या दारामध्येच पिण्याचं स्वच्छ पाणी मिळणं सुरू झालेलं आहे, बरोबर. त्यानंतर आपण बघूया भू अटल भूजल योजना. जसं आता मी मगाशी सांगितलं, सरांनी पण सांगितलं सांगितलं ना, अटल भूजल योजना कुठे सुरू झाली आहे? त्याच्यासाठी सात राज्य निवडण्यात आलेली आहे अटल भूजल योजनेसाठी. आणि का निवडण्यात आलेली आहे? कारण पाण्याचा जो जलसाठा आहे तो भूजलातला पूर्णतः संपले, म्हणजे संपण्याच्या मार्गावर आलेला आहे. ज्या ठिकाणी पिकाला सुद्धा पिकांचं पिकाचं तर सोडा, उत्पादन घेण्याचं सोडा, म्हणजे माणसाच्या सुद्धा पिण्याच्या पाण्याचा मोठा गंभीर प्रश्न निर्माण झालेला आहे. अशा ठिकाणी भूजल अटल भूजल योजना शासनाने सुरू केलेली आहे. आणि मी मगाशी सांगितलं बोलताना की आपला सुद्धा नागपूर जिल्हा या अटल भूजलमध्ये आलेला आहे. दोन तालुके, नरखेड आणि काटोल. आपण जर पूर्ण म्हणजे पाण्याचा जर अजूनपर्यंत त्याला रिचार्ज केलं नाही किंवा पाणी जमिनीत मुरवलं नाही तर कदाचित ती वेळ आपल्यावर सुद्धा येऊ शकते, बरोबर आहे. म्हणून आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आणि शासनाने या योजना का म्हणजे का बरं आणलेल्या आहेत? कारण लोकांनाच याचा फायदा होणं गरजेचं आहे म्हणून.